मलकापूर तालुक्यातील वडोदा, पानेरा, बहापुरा या गावांना विद्युत पुरवठा गेल्या काही दिवसांपासून दररोज तीन ते चार चार तास खंडित असतो. त्यामुळे गावातील ग्रामस्थांना विद्युत पुरवठा बंद राहत असल्याने पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, परिणामी लोक त्रस्त आहेत. विद्युत पुरवठा वारंवार खंडित राहत असल्याने शेतकऱ्यांची व लोकांची शासकीय कामे सुद्धा होत नाहीत. या गावांकरता स्वतंत्र गावठाण फीडर बसविण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटनेते संतोषराव रायपुरे, शिवसेना उबाठा शहर प्रमुख गजानन ठोसर, बंडू चौधरी यांच्या नेतृत्वात भारत कला रोडवरील महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग कंपनी कार्यालयावर ग्रामस्थ व महिलांचा डफडे मोर्चा काढण्यात आलाय.
तालुक्यातील वडोदा, पानेरा आणि बहापुरा येथील लाईट वेळोवेळी जात असल्याने आज महाविकास आघाडीच्या वतीने मराविमा विद्युत वितरण कंपनी कार्यालयावर आम्ही एक डफडे मोर्चा आणला आणि या डफडे मोर्चाच्याद्वारे आम्ही निवेदन दिलं असून की बुवा येथील लाईट हे जाणं येणं तात्काळ बंद करावी, नवीन पोल टाकून त्याचं काम मंजूर करून ते तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा याच्यानंतर भयंकर मोठा मोर्चा काढण्याचा इशारा महाविकास आघाडीतर्फे देण्यात आला आहे. एक ते दीड महिन्यापासून या लाईनचा प्रॉब्लेम होता. थोडासाही पाणी आला की लाईट रात्रभर बंद राहते आणि दिवसभरही बंद राहते. सामान्य लोकांना, शहरातल्या लोकांना दिवसभर लाईन मिळते, मात्र ग्रामीण भागातल्या लोकांना लाईन मिळत नाही. त्याच्यामुळे आज त्रस्त महिलांनी व पुरुषांनी महाविकास आघाडीच्या संतोषभाऊ रायपुरे, बंडूभाऊ चौधरी, गजानन ठोसर, इम्रान लकी, वसीम सय्यद वसीम, हरिदासभाऊ गणबास, बाळूभाऊ पोलाखरे आदींच्या नेतृत्वात आज आम्ही डफडे मोर्चा काढलेला आहे.